नमस्कार बहिणींनो, मी शुभम पवार. Ladki Bahin योजनेअंतर्गत पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जर पैसे आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता ज्यांना जर पैसे आले नसतील तुम्हाला सुद्धा पैसे येतील, थोडं थांबा, कारण 29, 30, 31, 31 ऑगस्ट पर्यंत ज्यांचा अर्ज हा मंजूर झालेला आहे त्यांना पैसे हे 3000 रुपये सरकार त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहे. परंतु तुमच्या आधारचं स्टेटस हे Enable for DBT link असणं गरजेचं आहे आणि हे कसं चेक करायचं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होणार आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला गुगल ओपन करायचं आहे. गुगलवरती सर्च करायचं आहे NPCI, npci.org.in या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथं आल्यानंतर तुम्ही इथे सर्वात खाली इथे पहा कन्झ्युमर हा ऑप्शन दिसेल 2 नंबरला, त्यावरती क्लिक करायचं आहे. कन्झ्युमर ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर खाली ऑप्शन आहे शेवटी भारत आधार सीडिंग एनेबलर बेस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज तुमच्यासमोर ओपन होईल. इथे रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग हा जो ऑप्शन तुम्हाला दिसतोय त्या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे आणि इथे आपल्याला 3 नंबरचा ऑप्शन आहे get Aadhaar map status, get Aadhaar map status, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने येईल. इथे आल्यानंतर आपला जो काही आधार नंबर आहे तो इथे टाकायचा आहे आणि जो कॅप्चा आहे तो कॅप्चा आहे तसा टाकून खाली चेक स्टेटसवरती क्लिक करायचा आहे. तर इथं आपण आधार नंबर टाकलाय. आता चेक स्टेटसवरती क्लिक करूयात. चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP पाठवला जाईल. तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचा आहे. तर OTP आलाय तो इथे टाकूयात आणि सबमिट करूयात. तर OTP टाकलाय, सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने इथे दाखवेल. अशा पद्धतीनेच तुमचं स्टेटस असणं गरजेचं आहे. मॅपिंग स्टेटस, हे जे मॅपिंग स्टेटस दाखवतंय ते Enable for DBT असंच दाखवलं पाहिजे, तरच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत. Enable for DBT. आणि या व्यतिरिक्त जर वेगळं काही दाखवत असेल तर तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन डिजिटल अकाउंट उघडा, एका दिवसामध्ये तुमचं Enable for DBT दाखवेल. आणि थोडं खाली आल्यानंतर तुम्हाला दाखवेल की बँकेचं नाव, शेवटी बँकेचं नाव सुद्धा दाखवेल. तुमचे पैसे तुमचे कोणत्या खात्यामध्ये येणार आहे, कोणत्या बँक अकाउंटमध्ये येणार आहेत. इथे इंडियन पोस्ट पेमेंट बँक दाखवतोय, तुमच्या केसमध्ये दुसरी सुद्धा बँक दाखवत असेल. जी बँक इथे दाखवत आहे त्या बँकेच्या खात्यामध्ये Ladki Bahin योजनेचे पैसे हे जमा होणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि Enable for DBT जर दाखवत नसेल तर डिजिटल अकाउंट पोस्टाचं उघडून घ्या. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना बहिणींना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.